नमस्कार, Abhilasha's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण इथे गोड शंकरपाळी बनवणार आहे. आमच्या इथे तरी दिवाळीचा फराळ करण्याची सुरुवात तर गोड शंकरपाळीपासूनच होते. तुमच्या इथे कोणत्या पदार्थापासून होते कमेंट करून नक्की सांगा. तर आज आपण करणार आहे बिस्किटांपेक्षा खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी भरपूर असे पदर सुटणारी गोड शंकरपाळी कशी करायची ते आज आपण इथं बघणार आहे. तर आज आपण अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये गोड शंकरपाळी बनवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने करणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शंकरपाळी करण्यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे शंकरपाळी करण्यासाठी लागणारे सर्व जिन्नस मेजरिंग कप किंवा घरातील एखाद्या पेल्याच्या वाटीच्या प्रमाणाने आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला दूध आणि साखर मोजून घ्यायचे आहे. तर इथे मी पाऊण पेला दूध व पाऊण पेला साखर घेतली आहे. दुधामध्ये साखर घालून आपल्याला दूध गरम करून घ्यायचे आहे. अगदी साखर वितळेपर्यंत आपल्याला दूध गरम करून घ्यायचे आहे. हे दूध साखरेचे हे जे मिश्रण आहे ते आपल्याला एका पसरट भांड्यामध्ये किंवा परातीमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवायचे आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपण सेम प्रमाणात साजूक तूप गरम करून घालायचे आहे. तर साजूक तूप घालताना तुमचं दूध आणि साखरेचं मिश्रण हे पूर्णपणे थंड झालेले पाहिजे. तर इथे तुम्ही तुपाऐवजी बटर, तेल किंवा वनस्पती तूप घेतले तरी चालणार आहे. ह्या मिश्रणामध्ये आता मैदा घालायचा आहे. तर आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे. तर इथे मला 3 पेला मैदा लागलेला आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर अर्धा किलो इथं मैदा आपल्याला लागलेला आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तूप गरम असल्यामुळे काय होतं, हाताला चटके बसतात, तर चमच्याच्या मदतीने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण हातानेच व्यवस्थित असं आपलं हे पीठ मळून घ्यायचे आहे. तर पीठ मळताना एकदम हलक्या हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचे पदर असे छान सुटतात. तर इथे असं छान असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आहे ना आपल्याला 10 मिनिटांसाठी भिजून द्यायचं आहे. तर आपण हे आता 10 मिनिटं हे पीठ झाकून ठेवून देऊयात. तर पीठ भिजायला ठेवून 10 मिनिटे झालेली आहेत. तर आता ह्या पिठाचे आपल्याला एक सारखे गोळे करून घ्यायचे आहेत. एकदम करून ठेवले ना गोळे तर शंकरपाळी करण्यासाठी आपल्याला अजिबात वेळ लागत नाहीत. तर एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि बाकीचे गोळे आपल्याला झाकून ठेवायचे आहे, म्हणजे पिठाचे गोळे कोरडे किंवा पीठ कडक होत नाही आणि शंकरपाळी करायला आपल्याला जड जात नाही.
तर तुम्ही बघा, इथे मी एकदम हलक्या हाताने इथे अशी मी ही जाडसर चपाती लाटून घेतलेली आहे. तर इथे ना चपातीला साईडने चिरा गेलेल्या दिसतात ना, त्या अगदी नॉर्मल आहेत. तर ह्या चपाती झाली ना तुम्ही की ह्या स्टेजला शंकरपाळी करून घेऊ शकता. पण ह्या इथे ना मी एक स्टेप वाढवली आहे, ॲड केलेली आहे. ते म्हणजे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला चपाती फोल्ड करून घ्यायची आहे आणि फोल्ड केल्यानंतर पुन्हा आपल्याला जाडसर चपाती लाटून घ्यायची आहे. आणि चपाती लाटून झाल्यानंतर आपल्याला सुरीच्या किंवा कटरच्या मदतीने छान असा चौकोन तयार करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली शंकरपाळी एकसारखी अशी तयार होईल. तर इथे मी चौकोन करून घेतलेला आहे. तर एक सांगू का, फराळाचं करते आणि मुलं मधी मधी करणार नाही असं कधी होणारच नाही. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझी काव्या माझ्या व्हिडिओच्या मध्ये मध्ये येत असते. तुमच्यासोबत पण तुमची मुलं अशी करतात का ते मला नक्की सांगा. हे बघा, तर आता आपल्याला एकसारख्या आडव्या आणि उभ्या रेषेत शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. तर शंकरपाळी आपल्याला खूप लहान पण नको, खूप मोठी पण नको, मीडियम अशा आकाराच्या इथं आपल्याला एकसारखी शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. त्यामुळे शंकरपाळी दिसायला तर छान दिसतेच, पण एकसारख्या आकाराच्या असल्या की सगळ्या कशा तळायला एकसारख्या तळल्या जातात. तर इथे आपल्या बघा तुम्ही, खूप जाड पण नाही, खूप पातळ पण नाही, अशी शंकरपाळी तयार झालेली आहे. तर तुम्ही एकदम शंकरपाळी करून ठेवले आणि एकदम तळल्या तरी चालतात किंवा दोन दोन चपातीच्या करून तळल्या तरी चालतात. तर इथे मी सगळ्या शंकरपाळ्या एकदम करून घेतलेल्या आहेत. तोपर्यंत साईडला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेले आहे. तर शंकरपाळी तळताना आपल्याला तेलाचे तापमान हे ना मध्यम असे ठेवायचे आहे आणि शंकरपाळी एकदम कमी फ्लेमवर जर तळली तर शंकरपाळी तेलात विरघळते आणि मोठ्या गॅसवर तळले तर शंकरपाळी वरच्यावर तळल्या जातात आणि आतमध्ये कच्च्या राहतात. तर अशा मीडियम फ्लेमवर आपल्याला हे शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला कढईत मावतील एवढ्याच शंकरपाळी सोडून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला शंकरपाळी हलवताना व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चमच्याने हलवून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडासा शंकरपाळीला कडकपणा आला की मगच तुम्ही झाऱ्याच्या मदतीने शंकरपाळी उलटसुलट करून व्यवस्थित अशा तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळी तळताना गॅसची फ्लेम आपल्याला ही मीडियमच ठेवायची आहे. तर शंकरपाळीला बघा तुम्ही किती छान असे पदर सुटलेले आहेत आणि छान अशा हलका बदामी कलर येईपर्यंत आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. तर इथे आपली शंकरपाळी तळून झालेली आहे. साधारण एक बॅच तळण्यासाठी मला 5 ते 6 मिनिट लागलेले आहेत मध्यम आचेवर.
तर आता ह्या शंकरपाळी आपण काढून घेऊयात. काय होतं, शंकरपाळी आपण तेलातून जरी बाहेर काढली तरी त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे असा कलर आला की आपण काढून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता नंतर काढल्यानंतर ह्याचा कलर अजून थोडासा डार्क होतो. तर इथे अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे माझ्या सर्व अर्धा किलोच्या शंकरपाळी तळून झालेली आहे. आता तुम्हाला शंकरपाळी तोडून दाखवते, थोडीशी थंड होऊ देत. तर तुम्ही इथे बघू शकता आपल्या शंकरपाळीला किती छान असा कलर, सगळ्या कशा एकसारख्या छान अशा पदर सुटलेल्या तयार झालेल्या आहेत. किती छान असे भरपूर पदर सुटलेले आहेत आणि खुसखुशीत सुद्धा झालेली आहे. तर हा शंकरपाळीचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला पटकन लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका दिवाळी रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.